नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपण तुमच्यासाठी खास नवीन एक ब्लॉग घेऊन आलेलो आहे. थोडा ब्लॉग बाहेरचा केला आहे आणि थोडा आता आता गोट्यात करतोय. अगोदरचा जो ब्लॉग आहे तो केलेला आहे तो कानासाठी आहे. कानातली घाण कशी काढायची किंवा ती काढायला पाहिजे का नको, ती घाण काढायलाच पाहिजे, कारण आपल्या जसं कानातला मळ असतो तसं त्यांच्या कानात देखील मळ येतोय. आणि सर्वसाधारण एक आठवड्याच्या आसपास किंवा एक दोन चार दिवसातनं पाच दिवसातनं तुम्ही जरा ती कानातली घाण जर काढली तर तिचं कान रिकामे राहतात आणि चांगले त्यांना म्हणजे त्याच्यात काय आग उठणे किंवा खाज उठणे असा प्रकार होत नाही आणि कानाची देखील म्हणजे निगा चांगली राहते. आता हा कानाचा भाग झाला. आता आपण शिंगासाठी थोडा तुम्हाला ब्लॉग दाखवणार आहे. तर सध्या आता आपण बघतोय बघा, मी खोबरेल तेलाची बाटली घेतली आहे. खोबरेल तेलाची बाटली घेऊन आता मी काय करणार आहे तर यांच्या शिंगासाठी मॉलिश करणार आहे. ते आता यांना सवय आमच्या झाली की शिंग चोळायला आली की थांबत्यातच ते खायचं असं. हे असं मॉलिश केल्यामुळं शिंगाला वळण चांगलं येतंय आणि शिंग देखील टोकदार आणि बाणिकदार दिसतात शिंग. बघा आता आमच्या गा गाईची शिंग कशी आहेत बघा. हे तेल लावल्यामुळं थोडंसं त्याला ग्रीप येत्या. आपल्याला जसं तेल पाहिजे लावायला डोक्याला तसं यांच्या देखील शिंगांना तेल लावलं पाहिजे, त्यामुळं शिंगाची वाढ देखील चांगली येत्या आणि शिंग म्हणजे टोकदार आणि वळण वळणदार येतात. महत्वाचं म्हणजे वळणदार शिंग येते त्याच्यामुळे. आणि सर्वसाधारण हा जो गच गच्चा असतोय, हा हा गच्चा जो असतोय त्याच्यात जरा तेल सोडावं लागते, ते आपण सोडून घेऊया. आणि ह्या शिंगात ह्या मुळाशी त्या मुळाशी तेल गेलं पाहिजे तुमचं, तर ते घालूया आपण. हो का, ती करायसाठी आता कशी करायला आले बघा मला चोळा. तर एक पंधरा दिवसात तर तुम्ही हे केलं पाहिजे शिंगासाठी. मी करतोय, तुम्ही बी करा. आणि ह्यात म्हणजे काय तोटा नाही आहे, फायदाच आहे. आपल्या गाईची शिंग देखील चांगली राहतात आणि महत्वाचं म्हणजे काय की त्याच्यामुळं गाईचं डोकं देखील शांत राहतंय. हो का, असं म्हणजे अंगाला खाज बी त्याच्या जे डोक्याला उठते का नाही ते उठणार नाही याच्यामुळे. आता ह्या मी गच्च्यात तेल घालतोय बघा, गच्च्यात तेल घालायचं असं. थांब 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 किती तो. आता ही तेला सिस्टीम चांगली झाली बघा.
आता मी काय केलं, हिच्या शिंगाला तेल लावलंय. आता मी काय करणार आहे, आता मी हिची व्यसन जे आहे व्यसन, व्यसनीच्या ठिकाणी जरा तेलाचा मी लेप देणार आहे. हो, ही जे गचाट आहे या गचाटात तेलाचा लेप जरा द्यायचा. म्हणजे इथं काय होतंय, कसल्या बिसल्या जर असेल तर ही जागा मऊ राहते खोबरेल तेलामुळे. अशी असं मी म्हणजे तिरुळच फक्त करणार आहे. आता या दोघींना व्यसन नाही, त्यामुळे तिला काही गरज नाही करायची. आणि आपण तिला लवकर जाता व्यसन घालतोय, कारण तिला व्यसन घालावी लागणार आहे आता. असं थोडंसं मॉलिश कसं होतंय, आता मी तुम्हाला थोड्या वेळात एक हे आपण पूर्ण करूच तर ती शिंगात कसं तेल मुरते दाखवतो तुम्हाला. आता हे जे शिंगात तेल कसं मुरते बघा, थांब. म्हणजे आपल्याला जशी आवश्यकता आहे की तेलाची तशी यांना देखील आवश्यकता आहे. मग आता काय काय जण कसं करत नाही, नाही काय करत नाही. शेंगाचं तेल लावून गेलं पाहिजे मग. हवा थांब की ग, आता खाताना तिला डिस्टर्ब करून चालत नाही, पण आता ही शिंगात म्हणून थांबल्या, नाहीतरी मग लई पिसाळली असते मोठी. तिला खाताना डिस्टर्ब चालत नाही अजिबात. आता बघा परत आणि आता राधा मॅडम, राधा मॅडम सेमच आहेत. राधा मॅडम देखील लावून घेत नाहीत आता. हा बघा, आहे काय, त्यासनी खाताना डिस्टर्ब चालत नाही. आता आमच्या राधाची शिंग खाली आहेत बघा, तर यांना टोकदार जर शिंग करायचं आणि वर जर घ्यायचं असेल तर असं असा तुम्ही सारखा लेप दिला पाहिजे. त्या शिंगाला असं फिरवायचं, लेप देऊन असं बघा, जेवढं करता येईल तेवढं करायचं. हे बघा, असं असं तेल बसलं पाहिजे. ते तेल असं बसलं की हिचं डोकं बी शांत राहते. आता तिन्हीच्या शिंगांना बी तेल लावून झालंय. तर आता कसा विषय आहे की पहिला आपण व्हिडिओ केलाय म्हणजे गाईच्या कानातला मळ काढणे म्हणा किंवा शिंगाला तेल लावणे म्हणा. मला आता कसं व्हायला लागलंय की नवीन जे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीत नसते, पुन्हा पुन्हा मी आता हा व्हिडिओ करतोय. कारण आता कसं व्हायला लागलंय की आपण वेगळं आणखी काय करायला लागणार आहे काय, तर तुम्ही कमेंट्स तुमच्या आल्या नसल्यामुळे मला मग तर रिपीट करावं लागते. तेव्हा कमेंट्स तुम्ही दिल्या की मला त्याच्या व्हिडिओ करता येतो. एक दोन कमेंट्स आहेत. पहिले कमेंट्समध्ये सांगतो काय की रिप्लाय तुमच्याकडनं येत नाही. दादा कसं होते सांगतो की माझी गडबड कामाची होती, व्याप जास्त असल्यामुळे मला रिप्लाय द्यायला जमत नाही. पण तुम्ही मला एक फोन जर केला, मला तुम्ही कधीही चोवीस तास फोन करा, काय अडचण नाही. माझ्या स्क्रीनवर तुम्हाला नंबर देतो मी परत आले की आपल्या. तुम्ही मला काय अडचण जर असेल तर मला रिंग करा, मी तुम्हाला माझं सजेशन देईन. तुम्हाला पुढचं डॉक्टरांना काय करावं लागेल का तुम्ही मला सांगेल, तर तुम्ही प्लीज मला फोन करा. म्हणजे रिप्लाय जर नाही आला तर फोन करा. बेस्ट. दुसरी गोष्ट, मान गाय वळवळते असं काहीतरी, गाय मान वळवळते त्यांचा असं काहीतरी प्रकार आहे. ते नेमकं आता बघितल्याशिवाय मला काहीच लक्षात येणार नाही. तुम्ही असं सांगितल्यानंतर मी मला काहीच लक्षात येणार नेमकी काय कशामुळे वळवळत्या किंवा तिला पहिल्यापासून वळवायची सवयच आहे का, हे सगळं बघायला पाहिजे आता अगोदर. त्याचा फोटो बिटो काय असलं तर एखादा व्हिडिओ मला पाठवा, आपण बघूया ते काय करायचं आणखी. तिसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की लंपी अजूनही गेलेला नाही, तेव्हा लंपीसाठी स्वच्छता गोट्यात महत्वाची आहे, ती करा. असं जास्तीत जास्त कोरडं ठेवण्याचा प्रयत्न करा की जनावराला बसता यावं आणि जास्तीत जास्त जनावर आपलं लंपीपासून वाचावं.
आता आपण शेलबीचा कान साफ करायला आलोय बघा. कानातनं घाण काढणं जरुरीचं असतंय, कारण कसं होतंय जर ती तशीच राहिली तर मग त्रास होतोय बघा. अशी आपल्याला घाण काढावी लागते. मी कोरडं फडकं घेऊन ते प्रत्येक आठवड्याला मी करतोय, असे सगळं पुसून काढावं लागते. आणि त्यामुळं काय होते की कानातली घाण काढल्यामुळं जनावराला देखील ती बरं वाटते आणि काढायलाच पाहिजे जनावराच्या कानातली घाण. शेलबीचा आपण आता कानातली घाण काढायला लावली बघा. त्यांना बाहेर बांधले, बाहेर बांधल्यामुळे कसं होते फिरल्या तरी बी आपल्याला धरून काढता येते. बऱ्यापैकी तिचं आता आवरले. कान साफ केल्यामुळे कानात खाज बी उठत नाही.
गोष्ट अतिशय दुःखद घटना म्हणजे एक खिल्लार क्षेत्रातलं नामवंत व्यक्तिमत्व सय्यद सर यांचं परवा दिवशी निधन झालंय. अतिशय दुःखद घटना आहे. ह्या माणसानं उभं आयुष्य ह्या खिल्लार संगोपन, ह्या खिल्लार गायींसाठी आणि खिल्लारसाठी, वासरांसाठी म्हणजे उभं आयुष्य अर्पण केलेलं. त्या माणसाचा परवा दिवशी दुर्दैवी अंत झाला आणि त्या माणसाच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशा आपण आपल्या चॅनलकडनं व आपल्या सगळ्या परिवाराकडनं, यूट्यूबकडनं आपण त्यांना श्रद्धांजली व्हाया. आणखी नवीन व्हिडिओ आपल्याला पाहिजे असतील बघायला किंवा करायचे असा असा करायचे असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट्स करा. आणखी नवीन काय तुमच्या डोक्यात जर असेल तर तुम्ही मला सजेस्ट करू शकताय की बाबा ठीक आहे, तुम्ही अशा पद्धतीने जरा करूया आपण, कारण तुमचं सजेशन आल्याशिवाय मला पुढे जाता येणार नाही. आणि हा विषय कसा आहे की हा प्रत्येक वेळा वेगवेगळा आपण दाखवू शकत नाही, कारण ह्यांच्याशी निगडीतच मला तुम्हाला विषय द्यायला पाहिजे देताना. त्यामुळे प्लीज मला तुम्ही कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इन्स्टाची बी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ती देखील आपण फॉलो करू शकता. आणि दुसरी गोष्ट, चॅनल आपलं जे चालू आहे त्या चॅनलला मी उद्या किंवा परवा दिवशी आणखी तीन चार फोटो ॲड आलेले आहेत, वासरांचे एक दोन आहेत, आणखी गायींचे एक दोन तीन आहेत. असे फोटो मी आपल्या त्या चॅनलला पाठवतोय. ती चॅनल जर ओपन केलं नसेल तर तिथे ओपन करा तुम्ही. नवीन सबस्क्राईब जे आहेत त्यांना ती ओपन करू शकताय तुम्ही. तुम्हाला जर गाय पाहिजे असेल किंवा वासरू पाहिजे असेल किंवा पाडा पाहिजे असेल, वळूंची देखील माहिती त्यात असणार आहे. आणि हेतून पुढचा आता उद्याचा जो परवाचा किंवा उद्याचा ब्लॉग जो येणार आहे तो रेतनासाठी जे वळू आहेत आपल्याकडं त्यांची मुलाखत आपण घेतली आहे, ती फॉलो करायची आहे. जोपर्यंत तुमची कमेंट्स येत नाही तोपर्यंत मला माझ्याकडं जे साहित्य आहे ते मी व्हिडिओ मार्फत तुम्हाला मी दाखवतो. नमस्कार, जय गोमाता.